रायगडमध्ये ठाकरेगटाच्या नेत्या सुषमा अंधारेंच्या हेलिकॉप्टरला अपघात झाला आहे रायगडच्या महाडमध्ये सुषमा अंधारेंना घ्यायला आलेलं हेलिकॉप्टर क्रॅश झालंय अंधारे यांना घेण्यासाठी आलेलं हेलिकॉप्टर उतरत असताना हा अपघात झाला आहे अंधारे हेलिकॉप्टरमध्ये बसण्याआधीच क्रॅश झाल्याने अंधारे आणि पायलटही सुखरूप आहेत मात्र या अपघातात हेलिकॉप्टरचे नुकसान झालं आहे त्यावर सुषमा अंधारे यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे त्यांचं काय म्हणणं आहे आपण सभा होती ही प्रचार सभा झाली त्यानंतर आम्ही रात्री उशिरापर्यंत पर्यंत खर तर रात्री पावणे दोन वाजता आमचे जिल्हा प्रमुख नवगुने यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला हा प्राणघातक हल्ला हा आमदार भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले यांच्या समर्थकांनी केला आणि त्या सगळ्या गोंधळाची स्थिती होती त्यानंतर सकाळी मला असं वाटलं की रात्रभर सगळे कार्यकर्ते जागलेले आहेत पोलीस स्टेशन मध्ये गेले आहेत त्यामुळे मी सकाळी काही फार कोणाला अमृत नोनी गॅस्ट्रिक अपचन ऍसिडिटी गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला उपाय एकच अमृत नोंदी गॅस्ट्रीन त्रास द्यायचा नाही असं ठरवलं आणि मी माझी एकटी माझे सहकारी घेऊन हेलिपॅडला आले होते साधारणतः पावणे नऊचं ते लँडिंग होतं आणि नऊ टेक ऑफ होतं परंतु नऊ दहा पर्यंत कुठलीही मुवमेंट नाही असं लक्षात आल्यानंतर मी त्या कॉर्डिनेटरना फोन केला की अजून काहीच मुवमेंट नाही त्यांनी सांगितलं की एक दहा पंधरा मिनिटामध्ये ते लँडिंग होत आहे नऊ वीसला ला आम्हाला ती मुवमेंट जाणवली नऊ ला मुवमेंट झाल्यानंतर आम्ही गाडीतनं खाली उतरलो तीन चार चक्रावर मारल्या गेल्या आणि घिरट्या घालत अजून ते लँड का होत नाहीचा आम्ही विचार करत होतो इतक्यात अचानक ते असं गोल गोल फिरत खाली आलं बघता बघता तो धुळीचा लोट आणि मोठा आवाज झाला काय होतं हे आमच्या काही लक्षात आलं नाही म्हणजे नेमकं झालंय काय ही एवढा धुळीचा लोट आहे आणि एक दोन मिनिटानंतर माझे ड्रायव्हर मला सांगत होते की ताई हे फ्लाय जे हेलिकॉप्टर आहे हे क्रॅश झालेलं आहे म्हणून मग मी धावत हेलिकॉप्टरकडे जायचा प्रयत्न केला तेव्हा माझे सहकारी अडवत होते की ताई काही स्फोट झाला किंवा काही झालं तर आपण जाऊ नये जवळ म्हणून पण मला जरा कॅप्टनची काळजी वाटत होती की कॅप्टन सुखरूप आहेत की नाही पण आपल्या सगळ्यांची असीम कृपा आशीर्वाद की कॅप्टन सुखरूप होते त्यांचे जे असिस्टंट आहेत तेही सुखरूप होते आणि आम्ही सगळे माझ्यासोबत माझा लहान भाऊ विशाल गुप्ते हा प्रवास करत होता आणि आम्ही सगळे सुखरूप आहोत